तर आज आपण बनवणार आहोत बेसनचे पिठाचे भजे. आमच्या इकडे पांबोडे पण बोलतात. तर त्याच्यासाठी आपण काय काय घेणार आहोत ते इथं मी तुम्हाला दाखवते. इथं मी 2 मोठे कांदे घेतलेत बारीक कापून. इथं आपलं चण्याचं पीठ आहे, हे घेतले थोडीशी हळदी, अर्धा चम्मच, थोडासा हिंग, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच जिरा घेतले ठेचून, आणि ही आपल्याला पाहिजे तशी कोथिंबीर मी थोडी जास्त घेतले आणि या मिरच्या. तर आता हे आपण सगळे याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर बघा आता हे सर्व मी याच्यामध्ये टाकून घेतले. आता मी हे मिक्स करते. आता मी याच्यामध्ये बेसन टाकून घेते. हा बेसन टाकून याच्यामध्ये आपल्याला थोडासा नंतर पाणी टाकायचं आहे, जसा लागेल तसा. तर आता याच्यात आपण पाणी टाकून घेऊ थोडासा. आणि आता हा पूर्ण मिक्स झाल्यावरती याच्यावर कोथिंबीर पण टाकून घेऊ. याच्यात बघा अजून थोडा पाणी टाकले. आता हा पूर्ण मिक्स करून घेते मी आणि याच्यात कोथिंबीर टाकते. खूप जास्त कोथिंबीर घेतले. आता हा पूर्ण मी मिक्स करते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. हा असा हा मी पीठ करून घेतले भजीचा, भजी पांबोळे काय बोलतात ते. आणि इथे मी तेल गरम करायला ठेवले. आता मी याच्यामध्ये भजी टाकून घेईन. गॅस कमी ठेवले, तेल आपलं तापलेलं आहे. आता हे असे जरा जाड जाडच मी भजी काढणार आहे. तर आता मी हे सर्व भजी टाकते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. तर बघा आता मी इथे मस्त भजे पांबोळे टाकलेले आहेत. आता स्लो गॅसवरच जरा शिजवणार आहे मस्त. आता हे पलटी करताना तुम्हाला दाखवते. तर बघा आता 2 मिनटं झाले असतील, मी स्लो गॅसवर शिजवायला ठेवलेलं. आता यांना आपण पलटून घेऊ. बघा आता मी यांना मस्त पलटून घेतलेलं आहे. एका साईडून आपलं मस्त शिजले. आता दुसऱ्या साईडून पण आपल्याला अजून म्हणजे असं आलटी पलटी करून अजून आपल्याला 3 ते 4 मिनटं शिजवायचं आहे. स्लो गॅसवर शिजवल्यावर मस्त आपले शिजतात आणि कुरकुरीत पण होतात. त्याच्यामुळं मी स्लो गॅसवर शिजवणार आहे. तर आता आपल्या दुसऱ्या साईडून पण हे शिजून झालेत. आता यांना आपण पलटी करून घेऊ.
आता यांना आपण अजून एका साईडून असंच ब्राऊन ब्राऊन करून शिजवून घेणार आहे. अजून आपण 2 एक मिनटं यांना शिजवून घेऊ. तर आता आपण परत दुसऱ्या साईडून पलटी करून घेऊ. मस्त झाले आहेत, असेच आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आता ही लास्ट वेळ आपण दुसऱ्या साईडून शिजवून घेऊ आणि मग आपण काढून ठेवू. म्हणजे आपले भजे रेडी. आता फक्त आपण अजून 1-2 मिनटं शिजवून घेऊ. दुसऱ्या साईडून पण अशा गोल्डन होईपर्यंत, ब्राऊन होईपर्यंत शिजवून घेऊ. मग आपले बेसनच्या पिठाची भजी किंवा पांबोडे तुम्ही काय बोलशाल ते ते रेडी आहेत. आमच्या इकडं बेसनचे पांबोडे बोल. तर बघा, आता आपले मस्त झालेत ब्राऊन ब्राऊन. म्हणजे आपल्याला जरा क्रिस्पी पाहिजे, त्याच्यामुळं आपण एवढं शिजवून घेतल्यात जास्त. नाहीतर असे झाले ना तरी पण तुम्ही काढू शकता. आम्हाला जरा क्रिस्पी पाहिजे. बघा, तर आता आपण हे काढून घेऊ. मस्त आपण काढून घेणार आहे आता. तर बघा, आता आपले बेसनचे भज्जी किंवा पांबोडे मस्त रेडी झालेले आहेत. मस्त क्रिस्पी आणि टेस्ट पण मस्त लागते. तर कसे वाटले तुम्हाला नक्की सांगा.